ए ए, राहू दे. काय नाही. हेलो, क्या कर रहे हो भाभी जी? अभी स्वयंपाक, खाना बना रहे हैं. ए व्हिडिओ हे कसं आणलंय? खाली ठेव रे, खाली ठेव, खाली ठेव रे. देवा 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 देवा. एका डिशमध्ये ठेव रे बाबा. कशाला आणलंयस पण?
पाच चमचे.
हा, कुठं? होय, उद्या हे आहे ना, 24 मार्च यूट्यूब पुस्तकालय, 24 मार्च यूट्यूब पुस्तकालय. सगळे पोहोचले.
One time.
पोहे.
कमेंट करा, कमेंट करा.
ए. अनु. उज्ज्वलाचा नवरा विशाल 10 बायकांना. हे काय असलं? उज्ज्वलाचा नवरा विशाल 10 बायकांसोबत लफडी करतो. जेवण बनवताय का? ए झवाड्या, ए झवाड्या, ठेव फोन बघ, याच्याने कापीन, लक्षात ठेव. तुझं आहे ना, कापून टाकीन कापून, लक्षात ठेव. हरामखोर कुठला, नीच भडवा कुठला, घाणेरडी अवलाद मेल्याची. नमस्कार ज्योतिताई, नमस्कार. अक्कर माशा कुणाचं जास्त होतंय ना त्याच्याने कापीन तिथे येऊन. काय फक्त माझ्या समोर या, वाईट कमेंट करणाऱ्यांनी माझ्या समोर या. तुमचं लय उडतंय ना, ह्याच्याने कापीन मी, समजलं काय? जय शिवराय ताई, जय शिवराय. बायको समोर बायकांचं बैल काय? हां, बायकोच्या ताटाखालचं बैल कुठले, भाडखाव कुठले, इथे येऊन बोलते भाड्या. घरात तुझं कोण ऐकून घेणार नाही रे, तुझी बायको, म्हणून इथे बोलतोस का रे येऊन? आयडी तरी कसली ओपन केली थर्ड क्लास आवला तिच्या.
अक्कर माशी कुठला. आई भेटणारी काय तुला फार खावा. ब्लॉकच केलं दादा मी त्याला, नालायकाला. थर्ड क्लास कुठला. बघा ना किती घाण बोलतंय आणि ID पण किती घाण खोलला, ओपन केला ना, बघा ना नालायकाने. थर्ड क्लास मेला, अवलाद मेल्याची. बायकासमोर अहो दादा, असल्या लोकांचं ना घाणेरडी कमेंट करतात ना, असल्या लोकांचं घरात काही चालत नाही बायकांसमोर. त्यांच्या असतात नालायक, बाहेर येऊन तेवढं भुकतात कुत्रे. चप्पलनी मार खातील की घरात असले कमेंट केली तर. बाहेर आलात ना तर भर चौकात तुम्हाला नागडं उघडं करून मारणार. समजलं काय? खाते तिच्या मनाने, कशा त्रास करून घेतो. राहू दे. आणि जेवण आहे, जेवण आहे भाकरी आणि मसूरच्या डाळीची भाजी सुके वाफेवर.
खा ना. बालाजी कुठे खरं बोलला तो खूप हल. तुझ्या आईची गांड हलते का झवाड्या रांडच्या फेक आयडीवाला हरामखोर साला. ए बालाजी, तुझी आई घाल ना तुझ्या घरात. काय रे हरामखोरा. हाय मयुरी देख, कशा आहेस? सगळं ठीक आहे ना? हो राजदादा. काय मिळत अशा लोकांना अशा कमेंट करून? प्रत्येक माता भगिनीबरोबर आदरपूर्वक बोलला पाहिजे, पण लोकांना सवय असते. बघा ना किती नालायक आहेत ना कुत्रे कुठले. अरे आईशी तर पिऊनच झाला असणार रे मोठा थर्ड क्लास आहे बालाजीच्या अवलादा. म्हणून ठेवला ना तुझा बालाजी नाव. कुत्र्या, भीक माग्या, बैला, सांड कुठला. हा भेकड्या, लांब हे करतोस काय? जवळ ये, जवळ ये. तुझी काय अवस्था करून टाकीन बघ मी. हरामखोरा, तुझी आई बहीण नाही का रे तुझी? बैल कुठला. तुझी घाल ना घरात जाऊन. तुझी बहीण असते तिला घेऊन बस, तुझ्या आईच्या घेऊन बस. एवढं तुझं हे होतंय तर कुत्र्या. अरे नालायका, ज्या आईच्या पोटातून जन्म घेतलास तिचा आदर करत नाहीस, असा भाडकाव कुठला आहेस? असला जन्माला आलायस काय माहिती भाडखाव्या. हा, तू काय दुसऱ्या स्त्रीचा आदर करणार आहेस रे हरामखोरा? तुझ्यासारखा तेव्हाच मेला पाहिजे होता. ये, तुझ्या गांडीवर चटका देते चांगला मी. ये, लय शिव्या येतात मला झवाड्या. ये इकडं माझ्याजवळ भाडखाव. नाही सडून किडे पडून मेलास ना तर बघ फक्त कुत्रे. त्याच्या आयुष्याची गांड बोलला का तुझ्या आयुष्याची गांड बोलला रे झवाड्या? हा, खरं बोलतोय म्हणतोय. धावण्या भोकाचा कुठला. एक बापाचा आहेस का रे बालाजी? एका बापाचा नाही आहेस भाडखाव. ऐकू दे राजदादा, त्याला ऐकू दे भडव्याला, या बालाजी भुतेकरला, नालायकाला, लवड्याला ऐकू दे जरा दादा. हा, दुसऱ्यांची बाई बायको म्हणजे काय, बाई म्हणजे काय, रस्त्यावर पडले का रे रे भाडखाव? हा, नाही तुझ्या आई बहीण बायको नाही तुझ्या रस्त्यावर आली ना तर बघ तुझं भीक मागत कुत्र्या तुझ्या सकट. शेण खाऊ कुठला, शेण नाही गु खातोय गु. ये माझे दोन दोन पोरं तुला गु देते खालाय चाट्यायला चाट्या. नीच कुठला, नालायक झालेला. हराम की पिल्ले की अवलाद. तू काय जाऊन या, तू काय हसतोयस रे भाडखावा? अशी वाईट कमेंट करतो, पैदाशीच नीच अवलाद होती का रे तुम्ही? हा, आई बहीण नाही रे का रे तुम्हाला? रणवे कुठल्या रणवेगिरी करायला आले हो, ये थंड हरामखोर चाले. बालाजी भुतेकर, तावडीला सापड माझ्या, नाही तुला नागडं उघडं करून चौकात तुझं कापून टाकला ना तर मराठ्याची अवलाद नाही हरामखोरा. काय तुला नागडं करून कापून टाकीन तुझं मी. घाबरण्याची माझी जात नाहीयेस, समजलंस का बालाजी भुतेकर हरामखोरा? एकान तू स्वतःची आई घालून गेला, तू आलास का घालायला तुझी? हरामखोर कुठला. नालायक लावण्याचे कसले आई बापाने असे पैदा घालून काय माहिती. एक बाप नाही, एका बापाचं नाही, 17 जणांबरोबर गेलेली आहेस आणि असले लपडे करून आले म्हणून असले नालायक अवदशी आले पैदास घाणेरडी.
अरे तुमच्यासारखे किती नीच असतील बघा की स्वतःच्या आईबापाची इज्जत सोशल मीडियावर करतायत. आमचं नाही निघत हरामखोरानो. जेवढं बोलताय ना आई शपथ निस्तर रांडेच्यानो झवाड्यानो. माझा शाप आहे माझं तुम्हाला वाईट कमेंट करणाऱ्यांचा झवाड्यानो. तुम्हाला लवकर नाही मेलात ना सांगेन आहे तेच. जा कुणाला आणायचं ना आणा चल. आणि स्वतःच्या आई बहिणीला आयडी खोलायला सांगा आणि तिथं झोपा घेऊन त्यांना झवाड्यानो. हरामखोर साले. हात मोडले तुमच्या हात नाही तुमचा वाटोळा झाला ना तर नावाची अवलाद नाही म्हणजे. समजलंस काय? तुझं नाही लटकून खाली पडला ना तर बघ. हा तू मर्द नाहीस, ना मर्द होशील, ना मर्द कुत्रे, ना मर्द होशील हरामखोरा. नाही आलास माझ्या लाईव्हवरती भाडखाव चालेल. तुझ्यासारखा भाडखाव नको माझ्या किडा गटारातला कुठला घाणेडा. तुझा वाटोळ, तुझ्या घरादाराचं वाटोळ होईल वाटोळ. बघ संध्याकाळच्या तिसांच्या वेळेस, संध्याकाळच्या वेळेस सांगते, मला जर वाईट कमेंट करताना त्यांचं वाटोळ होईल, कधीच चांगलं होणार नाही नालायकानो. बिनकामाचं आमच्या डोक्यावर टेन्शन देतो का भाडकाव न. आणि जर माझं मी प्रत्येकाचं स्क्रीनशॉट मारून ठेवलाय, माझं जर काय बरं वाईट झालं ना हरामखोरानं तुम्हाला नाही ना फाशीची शिक्षा दिली तर बघा फक्त फाशीची शिक्षा द्यायला लावणार आहे. जे वाईट कमेंट करतात त्यांना फाशी द्यायला लावणार आहे मी. बघा फक्त नाही द्यायला लावली तर लिहूनच ठेवणार आहे. म्हणजे प्रत्येकाची नावं कोण कोण वाईट कमेंट करणार त्याची सगळ्यांचे स्क्रीनशॉट मारून ठेवणार आहे मी आणि प्रत्येकाला फाशी द्यायला लावणार आहे मी. स्वतःच्या सोडून दुसऱ्या येतो का घाण घाण शिव्या द्यायला हरामखोरानो कुत्र्यानो? का तुमच्या दरवाजात आले का रे कोण आमचे पोरं? हा लवडे कुठले रांड्याच्यानो, आहे का तुम्हाला बाईक आई बहीण आहे का नाही कुत्र्यानो? अक्करमाशी जातीचे कुठले असली खानदानाचे असतात ना तर असं नसतं कमेंट केलीत, समोरच्या लेडीची इज्जत केली असती, समोरच्या बाईची इज्जत केली असती, असं नाही थर्ड क्लास तुमच्यासारखी अवलाद. यावं इकडं जरा रांड्याच्या नंतर बघा झवाड्यांकडं. हा नाही ह्यांना आता बघा ह्यांना करायचं ह्यांना देते मी दानीस कुत्र्यांना. तुम्हाला नाही नाही काय फाशी लटकवली तर बघा फक्त कुत्र्यानो. हरामची अवलाद कुठली. सगळे उकिडे फुंकून फुंकून येतात इथं आमच्या इथं. चांगली लाईफ चालले, चांगली लोक असतात त्यांच्या डोक्यावर पण परिणाम करतो हराम पोरानो कुत्र्यानो. गु दिला तर खाल काय बेवड्यानो.
भाड खावाना, तुम्हाला कोण आमंत्रण द्यायला नाही आलंय लाईव्हवरती या म्हणून. कुत्र्यानो, तुमच्यासारखे कुत्र्या ना. झवाडे एकाला एक सपोर्ट करतात. बैल कुठले. गल्लीतले कुत्रे. रांडाचे कुठले आले फेक आयडीवाले. रांडाच्या तुमच्याकडे पैसा झाले का फेक आयडिया घेऊन यायला? जवळ्यानं फेक आयडिया घेऊन येत 17 बापाचे रालाय. तुझ्या आईचे बहिणीचे बघता ना लटकतायत का काय करतात ते. जा पकड त्यांना सावर हरामखोरानो. भाड खाऊ कुठलं रांडाचे. स्वतःच्या आईच्या पोटात जन्माला जन्माला घेऊन आले तरी पण रांडाचे असते कमेंट करतात. हरामी कुठले. माझ्या नादाला लागाल ना, जिवंत मारा जिवंत आणि कमी वयात, लक्षात ठेवा. काय जातीने कोकणी आहे मी, समजलं का? आगरी कोळ्यांची जात आहे आमची. काय कुठं नेऊन सोडू ना कळणार पण नाही तुम्हाला. वाईट कमेंट करताव तर. चांगल्याला चांगलंच आहे, वाईटाला वाईटच आहे. समोर या ना, फक्त समोर या. तुमची काय दुर्दशा करून टाकू बघा फक्त. जास्त जर अति करायला लागलो ना, शोधून कुठल्या चौका चौकात असाल किंवा कुठल्या कोपऱ्यात असाल तर शोधून तुम्हाला मारू आम्ही, लक्षात ठेवा. आमच्या नादाला लागायचं नाही. भाड नाही माझ्या लाईव्हवरती यायचं ना, नाही यायचं कमेंट वाईट करायला. माझी चांगली लोक आहेत, माझ्यासाठी भरपूर आहेत. हरामखोरानो, आई घाले ह्यांच्यासाठी, तुमच्यासाठी आम्ही काही ही नाही टाकत, बॅलन्स नाही टाकत कुत्र्यानो. आई बहिणीची इज्जत करत नाहीत हरामखोर कुठले. अरे तुमच्यापेक्षा पण काही लोक चांगली आहेत की स्वतःच्या आई बहिणीची इज्जत करतात करतात दुसऱ्यांच्या पण करतात. पैदाशी तुमची नालायक अवलाद जन्माला आलेली. तू वाचू नको उठीत ना.
ए बाबा, हात नको लावू. ए धर संभाव. ए, शांत बस. नाही. वाईट कमेंट करून कुत्र्यांना काय मिळतं काय माहिती, नालायकांना. चांगल्या लोकांच्या डोक्यावर परिणाम करतात. चांगली लोकांनी पण मागे हटू नये. असल्या वाईट कमेंट करणाऱ्यांना प्रति प्रत्युत्तर दिलं पाहिजे. त्यांना काय घाबरायचं भाड खावाना असल्या. एक झाला भाडखाऊ, एक झाला की एक भाडखाऊ जन्माला आले. माझ्यासारखी आई असेल तुमच्या ठिकाणी, तुमच्या आईच्या ठिकाणी मारून टाकलं असतं तेव्हाच. तुमच्यासारखी पैदास जन्मा झाली असते ना, तेव्हाच मारून टाकलं असतं. नरडीला दिलं असतं, घे अंगठा आणि मारून टाकलं असतं. समजलं काय?
बाळाजी भुतेकर, तू ये रे बेवड्या इकडे माझ्या जवळ. तुला बघ कशी करते मी. नाही तुला दाणीच नेऊन सोडलं तर बघ फक्त. जावंच काय करून टाकते मी बघ फक्त. ये बघ माझ्या हाताजवळ. माझी लाईव्ह खराब केलीस ना बालाजी भुतेकर, पहिल्यांदा पहिल्यांदा केलं सॅम, तू पण बालाजी भुतेकर केलीस ना, तुझं आयुष्य बर्बाद होणार आहे. जशी माझी लाईफ खराब केलीस ना तसं तुझं आयुष्य खराब होणार आहे, पूर्ण आयुष्य, उभं आयुष्य, लक्षात ठेव. कुत्र्यानो, सगळ्या लाईव्हवरती सगळ्यांचं टळटळ घेता वाय नालायकानो. एवढे मोठे कामाधंद्यावाले आहे ना, तर बसा की तुमचं तुमचं काम करत. माझी चार लोक जेवढी येतील ना प्रेमाची, तेवढीसाठी माझ्यासाठी बरं येत. चार लोक चार शब्द चांगले गोड बोलणारी आणि प्रेमाची बोलणारी, आपुलकीचे बोलणारी. तुमच्यासारखी भाडकावांची गरज नाही मला. तुला लवकरच बघून घेईल तुम्हाला माझी देवी. काय लवकरच वाईट कमेंट करणाऱ्या ना लवकरच माझी देवी बघून घेईल. होत्याचं नव्हतं करून टाकेल तुमचं, बघा फक्त. तेव्हा बोलाल चुकलो आपण की लेडीची इज्जत केली नाही. पिलू चल उठ.